या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
CCIMP पूर्ण करणाऱ्या होमिओपॅथिक डॉक्टर्सच्या MMSC नोंदी सुरक्षित राहतील असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. स्थगिती देण्यास उच्च न्यायालयानं मंगळवारी नकार दिलाय. गोव्यात रामा काणकोणकरवर जीवघेणा हल्ला करणारे दोघे सराईत गुन्हेगार दोडामार्गमधून अटक करण्यात आलेत. गोव्यात गाजत असलेल्या या प्रकरणी अँथनी नादार आणि फ्रान्सिस नादार या गुन्हेगारांना गोवा पोलिसांनी कारवाई केली आहे. दोडामार्गमध्ये बसस्थानक नजीक रेस्टॉरंटमधून ही अटक केली आहे. आजरा गगनबावडा रस्त्यावर अँब्युलन्स आणि ट्रॅक्टर यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाल्यात. घटनास्थळी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव आणि लक्ष्मण कदम यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे या दोन्ही तरुणांचे प्राण वाचले. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जात असलेल्या गोवा बनावटीची दारू वाहतूक करत असलेल्या ट्रकवर राज्य उत्पादन शुल्क कणकवलीच्या पथकानं कारवाई केली आहे. ओसरगाव येथील टोलनाक्यानजीक करण्यात आलेल्या कारवाईत 2,40,000 रुपयांची दारू, 7 लाखांचा ट्रक मिळून 9,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वन्य हत्तीकडून घोटगे गावात दिवसरात्र नुकसानी सुरूच आहे. गुरुवारी रात्री खालची वाडी येथील प्राथमिक शाळेवर भिल्लमाड हत्तींनी कोसळून घातल्यानं छप्पर कोसळलं. यामुळे शाळेमधील कॉम्प्युटर सामानाची मोठं नुकसान झालंय. लवकरच हत्तींचा प्रश्न आयुष्यातून निघून जाईल, लवकरच हत्तींचा प्रश्न आयुष्यातून निघून जाईल असं आश्वासन पालकमंत्री नितेश राणेंनी दिलं. दोडामार्ग इथं ते बोलत होते. एसटीच्या सिंधुदुर्ग विभाग नियंत्रकपदी रायगडचे विभाग नियंत्रक दीपक धोंडीबा घोडे यांची सिंधुदुर्ग विभागाचे हंगामी नियंत्रक म्हणून प्रशासकीय बदली करण्यात आली आहे. यामुळे सिंधुदुर्गला बऱ्याच कालावधीनंतर विभाग नियंत्रक मिळाले. कुडाळ तालुक्यातील माणगाव तळीवाडी इथं 2 वर्षांपासून 2 पारधी कुटुंब गुडघाभर चिखलातून जीवघेणा प्रवास करतात. त्यांच्याकडे जाण्यासाठी साधा पक्का रस्ता नसल्यानं ही वेळ आली आहे. रायफल शूटिंग स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणाऱ्या सावंतवाडी कळसुलकर 9वीचा विद्यार्थी आणि सार्जंट अनंत चिंचकर याचं सावंतवाडीत जंगी स्वागत करण्यात आलं. प्रशालेत त्याचा भव्य सत्कार देखील झाला. वागदे टेमवाडी इथं अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून बाथरूममधील नळ आणि दरवाजावरील पितळी कडी कोयंडा असा एकूण 1700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रदीप शांताराम घोगले यांच्या घरी हा प्रकार घडला. नौका बुडून गिरिये समुद्रात दुर्घटना झाली असून या नौकेमधील 7 खलाशांना वाचवण्यात यश आलंय. मात्र या नौकांचे सुमारे 30 ते 40 लाखांचं नुकसान झालंय. सावंतवाडी नगर परिषदेनं 20 कंत्राटी कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याची नोटीस देणं अत्यंत चुकीचं आणि हास्यास्पद आहे, अशी घणाघाती टीका विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेचे अध्यक्ष मंगेश तळवणेकर यांनी केली आहे.
आंदोलनामुळे जनतेला त्रास झाल्याचा ठपका ठेवून ठेकेदारानं वीज साफसफाई कामगारांना कामावरून कमी करण्याची नोटीस दिली होती, परंतु कोणताही कामगार निलंबित झालेला नाही आणि होणारही नाही, अशी माहिती माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिली. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडीतील नमिता सावंत यांनी समाजास महत्त्वाचा संदेश दिलाय. महिलांमध्ये देवीचं रूप पाहण्याचं आवाहन करत त्यांनी हातात फलक घेऊन जनजागृती केली असून हे खास लक्षवेधी ठरलं. देवरुख येथील केतकर ज्वेलर्सचे मालक धनंजय गोपाळ केतकर यांना अज्ञात व्यक्तींनी अपहरण करून लुटलं. हा प्रकार वांझोळेपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर घडलाय. राज्यात महाविद्यालयीन शिक्षकांची भरतीही लवकरच सुरू होईल, अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. मुंबई उच्च न्यायालयाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी शुक्रवारी मिळाली आहे. यानंतर मुंबई पोलिसांनी त्वरित ॲक्शन मोडमध्ये येत मुंबई उच्च न्यायालयाच्या परिसरात सुरक्षा वाढवली आहे. पाहणी केली असता कोर्ट परिसरात संशयास्पद काहीही आढळून नसल्याचं समजतंय. यावर्षी गणेशोत्सवात एसटीतर्फे कोकणवासियांसाठी 5000 जादा एसटी बसची सोय करण्यात आली होती. या बसच्या 15,388 फेऱ्यांमधून 5,96,000 प्रवाशांनी सुरक्षित प्रवास केला. एसटी महामंडळानं प्रवाशांची सुरक्षित आणि अपघातविरहित वाहतूक करून एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थींना केवायसी बंधनकारक करण्यात आली आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सोशल मीडियावरून या संदर्भातील शासन परिपत्रक शेअर करत माहिती दिली. आईवडील विभक्त झाल्यानं दूरच्या नातेवाईकांकडे सांभाळ करण्यासाठी दिलेल्या एकाच कुटुंबातील 4 सख्ख्या बहिणींवर पालक करतानाच लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना अहिल्यानगरमध्ये घडली आहे. ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी गलिच्छ शब्दात टीका केली होती. यावर सीएम फडणवीस यांनी कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल विधान करणं योग्य नसल्याचं म्हटलंय. राज ठाकरेंनंतर उद्धव ठाकरेंनीही संपूर्ण कुटुंबासह दशावतार चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला. उद्धव ठाकरेंसाठी दशावतार या चित्रपटाच्या विशेष शोचं आयोजन करण्यात आलं होतं. कर्नाटकातील प्रसिद्ध धर्मस्थळ इथं गेल्या 2 दशकांपासून सुरू असलेल्या कथित प्रकरणाची चौकशी करणाऱ्या एसआयटीला आणखी 2 कवट्या सापडल्यात. यामुळे आतापर्यंत 7 मानवी कवट्या जप्त झाल्या. येस बँक घोटाळ्याप्रकरणी उद्योगपती अनिल अंबानी यांच्या विरोधात सीबीआयनं चार्जशीट दाखल केली आहे. 2796 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी ही कारवाई सीबीआयनं सुरू केली आहे. भारत सरकारनं वस्तू आणि सेवा करात मोठे बदल केलेत. यामुळे फक्त नव्या गाड्यांच्याच किमती कमी होणार नाहीत, तर जुन्या गाड्या देखील स्वस्त होत आहेत.